Balapur police स्टेशनचे उपनिरीक्षक रिठे यांच्यासह दोघे जणांवर लाच लुचपत विभागाची कारवाई. बाळापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षकासह बाळापूर न्यायालयातील एका क्लार्कला नव्वद हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलं. याशिवाय एका हॉटेल चालकालाही एसीबीनं अटक केली आहे. अकोल्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं बाळापूर शहरामध्ये ही कारवाई केली. समाधान रिठे असं या लाचखोर सहाय्यक पोलीस निरीक्षकाचं नाव आहे. तर बाळापूर न्यायालयातील कार्यकर्ता असलेला लाचखोर क्लर्क गोवर्धन कपले आणि ऋतुराज हॉटेलचा संचालक सदानंद कांबेकर हे अटकेत आहेत. दरम्यान फसवणुकीच्या गुन्ह्यात आरोपीला मदत करण्यासाठी तब्बल दीड लाख रुपयाची लाचेची मागणी केली होती. तडजोडीअंती नव्वद हजार रुपयाची लाचेची रक्कम ठरली होती. मात्र तक्रारदाराला लाच देण्याचं मान्य नसल्यानं अकोला एसीबीकडे तक्रार केली. त्यानंतर पडताळणी करून तिघांनाही लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. तिघांनी आता अकोल्याच्या एसीबी कार्यालयात आणण्यात आलं असून अधिक तपास अकोला एसीबी युनिटचे प्रमुख मिलिंद कुमार बहाकार हे करत आहेत. N T V news Marathi, Balapur, Akola.